जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेची स्थापना ही कोकणातील पाच जिल्ह्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केली आहे. आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी, महिला सक्षमीकरण, शेतकऱ्यांचा विकास या सूत्रांवर संस्थेचं काम कोकणामध्ये जोमात सुरू आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत शासकीय सेवेत कोकणातील विद्यार्थी दिसले पाहिजेत, आमचा प्रामाणिक प्रयत्न असल्याचं मत जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक तथा शिवसेना उपनेते यांनी व्यक्त केले. कोकण विभागात सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं पोलादपूर तालुक्यासाठी मोफत दवाखाना आणि मोफत रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उपनेते तथा जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते. पोलादपूरच्या नरवीरांच्या भूमीत मोफत दवाखाना, मोफत रुग्णवाहिका यासोबतच मोफत संगणक प्रशिक्षण कक्ष संस्थेच्या मार्फत आपण सुरू केले आहे. या सुविधांचा उपयोग तळागाळातील गरीब गरजू भूमिपुत्रांना व्हावा हीच प्रामाणिक अपेक्षा आहे. या सुविधा देत असताना कोणतेही राजकारण होता कामा नये असं परखड मत यावेळी व्यक्त केलं. कार्यक्रमाला संबोधित करताना युवा सेना कोअर कमिटी सदस्य विकास गोगावले यांनी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या कार्याचं कौतुक केलं. शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांना श्रीवर्धन मतदारसंघामध्ये वैयक्तिक लक्ष देण्याची विनंती यावेळी केली. सोबतच आपल्या पाठी रायगडमधील युवा सेना मोठ्या ताकदीनं उभी राहील असं आश्वासन देखील यावेळी त्यांनी दिलं. महाड एमआयडीसीतील बिर्ला ओपस या कंपनीकडून देण्यात येणारी कार्डियॅक अँब्युलन्स आपण आपल्या संघटनेच्या ताब्यात घ्यावी आणि त्यातून रुग्णांची सेवा करावी अशी विनंती याप्रसंगी विकास गोगावले यांनी उपनेते निलेश सांबरे यांना केली. रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यांना जोडणारा पोलादपूर तालुका हे रायगड जिल्ह्याचं शेवटचं टोक आहे. आंबेनळी घाट आणि कशेडी घाटात सातत्याने अपघात होत असतात. या अपघातग्रस्त रुग्णांना उपचारासाठी माणगाव, अलिबाग किंवा मुंबई या ठिकाणी उपचारासाठी घेऊन जावं लागतं. मात्र आपल्या संस्थेच्या माध्यमातून पोलादपूरमध्ये सुसज्ज मल्टीस्पेशालिटी रुग्णालय उभारण्यात आले तर त्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आमची राहील अशी ग्वाही चंद्रकांत कळंबे यांनी दिली. यासह श्रीवर्धन, तळा, म्हसळा, रोहा या ठिकाणी आपण विशेष लक्ष दिल्यास रायगड लोकसभा मतदारसंघाचा पुढील खासदार हा शिवसेनेचाच असेल असा विश्वास यावेळी चंद्रकांत कळंबे यांनी व्यक्त केला. पोलादपूर, संदीप जाबडे.